महाराष्ट्र राज्यातील गावगाड्यांच्या प्रश्नावर दिनांक 6 ऑगस्ट 2025 रोजी मंत्रालय मुंबई येथे ग्रामविकास मंत्री यांचे दालनात जयकुमार गोरे साहेब व ग्रामविकासचे प्रधान सचिव अन्य अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बैठक संपन्न झाली. या बैठकीत सहभागी सरपंच परिषद मुंबई महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे बीड यांच्या नेतृत्वात प्रमुख पदाधिकारी आबासाहेब सोनवणे अहिल्यानगर, राजाराम पोतनीस कोल्हापूर, आनंद जाधव, किसन जाधव सातारा, जिजाभाऊ टेमगिरे पुणे, सौ अश्विनी थोरात अहिल्यानगर, उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष सौ सुषमाताई देसले पाटील जळगाव तसेच राजमलभाऊ भागवत जामनेर, जिल्हाध्यक्ष तानाजी गायकर नाशिक, समाधान बोडखे, महेंद्र बोरसे अमळनेर, सौ स्वरा पाटील रावेर, सौ प्रियंका जाधव आजरा, सौ वैशाली रोमन, सौ निकिता रानवडे, GM Patil, Pramod Chaudhari, Sandeep Patil, Kundlik Kohinkar, Manohar Pokharkar हे बैठकीत हजर होते. महिला पदाधिकारी यांनी गोरे साहेबांना राखी बांधून रक्षाबंधन साजरे केले. नमूद वेळी मंत्री महोदयांनी संघटनेच्या मागण्या मान्य करण्याचे संदर्भात प्रशासकीय बाबी तपासून सचिव यांना स्पष्ट आदेशित केले. तसेच सरपंच परिषद करीत असलेले विधायक कार्याचे कौतुक केले आहे. संघटनेमार्फत 20 मांडण्यात सरपंच भवन निर्मिती, सरपंच उपसरपंच यांचे मानधन निधी तसेच घरकुलासाठी गावठाण ग्रामपंचायत हद्द वाढविणे, ग्रामसेवक, तलाठी, लाईनमन, कृषी सहाय्यक यांना एकच ग्रामपंचायतीचे कामकाज प्रभार द्यावा, पंचायत समिती स्तरावर सरपंच यांची मासिक बैठक BDO यांनी आयोजित करावी, या व इतर मागण्यांचे निवेदनही मंत्री महोदयांना यावेळी सोपवले. वृत्तसंकलन रफिक सय्यद.